हे काळ्या चामड्याच्या पिशवीचं आठवतंय ना, की विसरलीस? मी माझ्या भव्य कार्यालयात खुर्चीला टेकून बसलो होतो. तेवढ्यात माझी नजर त्या काळ्या चामड्याच्या पिशवीवर गेली. समोर उभ्या असलेल्या त्या व्यक्तीने सांगितलं, आज तू ज्या खुर्चीवर बसला आहेस त्यामागे फक्त तुझी मेहनत आणि परीक्षेत मिळवलेलं यश कारणीभूत नाही, तर या काळ्या पिशवीचाही मोठा वाटा आहे. त्या दिवशी ही पिशवी नसती तर आज तू ज्या स्थानावर आहेस ते कधीच तुझ्या आयुष्यात आलं नसतं. तुझे कपडे मातीनं माखलेले असते, हातांवर काळ्या तेलाचा वास असता आणि तळहातांवर कष्टांची जाड रेषा उमटलेली असती. आयुष्य तुला आनंद देणारं नसून दुःखाचा डोंगर वाटला असता. त्या माणसाचं प्रत्येक वाक्य माझ्या अंतःकरणाला हादरवून गेलं. खोलीत शीतकरण यंत्र सुरू असूनही कपाळावर घामाचे थेंब चमकत होते. त्याचे शब्द मला भूतकाळाच्या आठवणीत घेऊन गेले. आज जे मित्र तुम्ही पाहता आहात, काही वर्षांपूर्वी ते याच्या अगदी विरुद्ध होतं. माझं नाव अरुण आहे. दारिद्र्यात वाढणाऱ्या लाखो मुलांप्रमाणे माझी कहाणीही राजवाड्यात जन्मलेल्या मुलांसारखी नव्हती. आम्ही पाच भावंड होतो. मी मोठा, माझ्या मागे तीन बहिणी आणि सर्वात धाकटा भाऊ. शहराच्या कडेला दोन खोल्यांचं छोटंसं घर आमचं आश्रयस्थान होतं. पावसाळ्यात छप्पर गळायचं आणि उन्हाळ्यात अंगावर जाळ आणायचं. माझे वडील मजूर होते. विटा उचलता उचलता त्यांचे हात दगडासारखे कडक झाले होते आणि उन्हाच्या झळांनी चेहरा काळवंडला होता. तरीही त्यांच्या डोळ्यात आशेचं तेज होतं. एका रात्री ते नेहमीप्रमाणे थकून घरी आले. आईने पाण्याचा ग्लास पुढे करत सांगितलं, आज खूप दमला आहात, थोडा विसावा घ्या, मग जेवण घ्या. वडिलांनी हळू आवाजात सांगितलं, माझा अरुण मोठा झाला की मला सुख देईल. तो शिकून मोठा होईल आणि मला काम करावं लागणार नाही. मला माझ्या मुलांनी माझ्यासारखं आयुष्य जगू नये असं वाटतं. मी वह्या बाजूला ठेवत उत्साहाने सांगितलं, हो, मी खूप अभ्यास करेन, पहिला येईन आणि तुम्हाला काम करू देणार नाही. तुम्ही फक्त आरामात बसून आदेश द्यायचे. वडिलांनी मला मिठीत घेतलं. त्यांच्या घामाचा सुगंध मला त्या क्षणी सर्वात गोड वाटला. पण नियतीनं आमच्यासाठी वेगळंच ठरवलं होतं. त्याच रात्री जेवणानंतर अचानक ते आमच्यापासून कायमचे दूर गेले. मी तेव्हा फक्त तेरा चौदा वर्षांचा होतो, पण त्यांच्या पार्थिवाला खांदा देताना माझं बालपणही संपल्यासारखं वाटलं. त्यांच्या जाण्यानंतर आयुष्याचं कठोर आणि भयावह रूप आमच्यासमोर उभं राहिलं. जे नातेवाईक त्यांच्या जिवंतपणी घरात येत असत ते हळूहळू दूर जाऊ लागले आणि आम्हाला आमच्या दुःखासह एकटं सोडून गेले. वडील जिवंत असताना नातेवाईक वारंवार भेटायला येत, जेवण घेत आणि आपुलकीचं आश्वासन देत असत. पण त्यांच्या जाण्यानंतर तिसऱ्याच दिवशी काका, मामा यांनी नजर फिरवली. आपापसात कुजबूज सुरू झाली की आता या पाच मुलांचं आणि एका विधवेचा खर्च कोण उचलणार? प्रत्येकाला स्वतःच्या अडचणी आठवू लागल्या.
पाच अनाथ मुलांची जबाबदारी घ्यायला कोणीही तयार नव्हतं. आई, जी कालपर्यंत घराच्या चार भिंतीतच राहायची आणि बाहेरच्या जगातील कठीण प्रसंगांची तिला कल्पनाही नव्हती, ती आता जगाच्या झळा सहन करायला एकटी उभी राहिली. वडिलांच्या जाण्याचं दुःख तिच्या डोळ्यात ओसंडून वाहत होतं. रडून रडून डोळे सुजले होते, तरी आमच्या पोटाची भूक भागवण्यासाठी तिने अश्रू पुसले आणि ठामपणे उभी राहिली. तिनं सांगितलं, अरुण बेटा, काळजी करू नकोस. तुझी आई जिवंत असेपर्यंत तुम्हा सगळ्यांना काही होऊ देणार नाही. मी लोकांच्या घरी काम करेन, झाडलोट करेन, पण तुमचा अभ्यास थांबू देणार नाही. तुमच्या वडिलांचं स्वप्न अपूर्ण राहणार नाही. आईने माझ्या डोक्यावरून हात फिरवत हे सांगितलं. वडिलांनी तिला कधीच कष्टाची झळ लागू दिली नव्हती, पण आता ती इतरांच्या घरची भांडी आणि कपडे धुण्यासाठी बाहेर पडू लागली. ती पहाटे निघायची आणि संध्याकाळी थकून परत यायची. लोकांची कठोर वागणूक, टोमणे आणि तुच्छता भाव ती शांतपणे सहन करायची, कारण आम्ही शाळेत जावं आणि आमच्या तोंडात घास जावा हेच तिचं ध्येय होतं. आम्ही सर्व भावंड शासकीय शाळेत शिकत होतो. मी वर्गात बसायचो, शिक्षकांचं बोलणं ऐकायचो, पण मन मात्र आईच्या चेहऱ्यावर उमटलेल्या रेषांत अडकून राहायचं. ती आत्ता कोणाच्या घरात फरशी पुसत असेल का, असा विचार सतत डोक्यात यायचा. संध्याकाळी आई घरी आली की तिचे हात साबण आणि पाण्यामुळे खरखरीत झालेले असत, पाय सुजलेले असत. मी धावत जाऊन पाणी आणायचो आणि तिच्याजवळ बसायचो. मी मोठा असल्याने तिच्या कष्टांची जाणीव मला होती. तिच्या येण्याआधी घर साफ करायचो, बहिणींसोबत पीठ मळून ठेवायचो, जेणेकरून तिला परत आल्यावर काम करावं लागू नये. एका संध्याकाळी आई फार थकली होती. ती खाटेवर पडली होती आणि हलक्या वेदनेचा आवाज तिच्या तोंडून बाहेर पडत होता. मी लगेच तेलाची बाटली घेतली आणि तिच्या पायांना चोळू लागलो. ती म्हणाली, राहू दे बेटा, तू अजून लहान आहेस, दमशील. तिने पाय मागे घेतले, पण पण मी घट्ट धरून ठेवले आणि म्हणालो, आई नाही, तुम्ही दिवसभर आमच्यासाठी एवढं काम करता, मी तुमच्यासाठी इतकंसुद्धा करू शकत नाही का? मला हे करताना बरं वाटतं. मी हे माझ्याच मनासाठी करत आहे. आईने डोळ्यांतून ओल येत माझ्याकडे पाहिलं, उठून बसली आणि माझ्या कपाळावर हात फिरवला. तिचे अश्रू माझ्या हातांवर टिपकत होते. मी तिचे खरखरीत हात माझ्या लहान हातात घेतलं आणि मनात ठाम निर्धार केला की तिचे कष्ट व्यर्थ जाऊ देणार नाही. मी थरथरत्या आवाजात सांगितलं, आई, अजून काही वर्ष थांब. मी मोठा झालो की तुला कोणाच्या घरीची कामं करू देणार नाही. तुला खूप सुख देईन. मी ऐकलं आहे, अधिकारी झाल्यावर मोठी गाडी आणि मोठं घर मिळतं. पाहशील, मी इतकं कमवेन की तुला राणीप्रमाणे ठेवेन. तू फक्त आराम करायचा. आईच्या कोरड्या ओठांवर हलकं दुःखी स्मित उमटलं. तिने सांगितलं, माझा अरुण अधिकारी होईल आणि ज्या दिवशी तो अधिकारी बनेल त्या दिवशी तुझ्या वडिलांच्या आत्म्यालाही शांती मिळेल. मला वाटेल की मी माझं कर्तव्य पार पाडलं. तू अभ्यासावर लक्ष दे, मी सगळे कष्ट सहन करेन, पण तुला मजुरी करू देणार नाही. मी मान हलवली आणि ठामपणे सांगितलं, मी अधिकारी बनेन, नक्की बनेन. पण कदाचित नियतीला आमची आणखी परीक्षा घ्यायची होती. सततचं काम, नीट अन्न न मिळणं आणि वडिलांची उणीव यामुळे आई आतून खूप कमकुवत झाली होती. सुरुवातीला तिला ताप यायला लागला. आम्हाला वाटलं हंगामी ताप असेल, पण नंतर खोकल्याने तिचा पाठपुरावा सोडला नाही. औषधांसाठी पैसे नव्हते, त्यामुळे ती घरगुती उपायांवर निभावून नेत होती. एका रात्री तिची प्रकृती फारच बिघडली. ती अख्खी रात्र खोकत राहिली. श्वास घेणं कठीण झालं. खोकताना तोंडात रक्ताची छटा दिसली आणि मी घाबरलो. घरात खायला काहीच उरलं नव्हतं. पिठाचं भांडं रिकामं झालं होतं. तिचे डोळे आत ओढले गेले होते. मी पाण्याचा ग्लास घेऊन तिच्याजवळ गेलो आणि सांगितलं, आई, पाणी घे. तिने थरथरत्या हाताने ग्लास धरला, पण अशक्तपणामुळे तो हातातून सुटला आणि पाणी सगळीकडे सांडलं. मी तिचं डोकं मांडीवर घेतलं. ती हळू आवाजात सांगितलं, मला वाटतं माझा वेळ जवळ आला आहे. माझ्यानंतर भावंडांची काळजी घे, त्यांना तुटू देऊ नकोस. तिचे अश्रू माझ्या हातांवर टिपकत होते. तिने पुढे सांगितलं, आपल्याजवळ पैसे नाहीत. आता माझ्याकडून चालताही येत नाही. ज्या घरात काम करते तिथून निरोप आला आहे. उद्या गेले नाही तर दुसऱ्याला ठेवतील. आपला उदरनिर्वाहही संपेल. हे ऐकून माझ्या अंतःकरणात काहीतरी मोडलं. ज्या आईने आम्हाला वाढवण्यासाठी आपलं तारुण्य, सुख आणि आरोग्य पणाला लावलं, ती आज दोन वेळच्या भाकरीसाठी झगडत होती. घरात अन्न नव्हतं. नातेवाईकांचे दरवाजे आधीच बंद झाले होते आणि तिचं एकमेव कामही हातातून जाणार होतं. मला जबाबदारी उचलावीच लागणार होती. मी काहीच केलं नाही तर आई आजाराने आणि भावंड उपासमारीने तडफडतील, ही जाणीव मनात ठसली. सकाळी मी निर्णय घेतला. शाळेचा गणवेश नीट घडी करून पेटीत ठेवला आणि आईजवळ गेलो. ती कसेबसे डोळे उघडत होती. मी ठामपणे सांगितलं, आई, आज तू कामावर जाणार नाहीस. आतून मी तुटत होतो, पण चेहऱ्यावर धैर्य ठेवलं. ती कमकुवत आवाजात म्हणाली, मग घर कसं चालेल? धान्य कुठून येईल? औषधं कशी आणू? मी तिचे हात हातात घेतलं आणि सांगितलं, मी आहे ना आई, मी काम करेन. ती लगेच म्हणाली, नाही अरुण, तू अजून लहान आहेस. तुला शिकायचं आहे. तू वचन दिलं होतंस की अधिकारी होशील. शाळा सोडायची हिंमत करू नकोस, असं आईने सांगितलं आणि माझ्या घशात जणू फास आवळला गेला. तरी मी भावना आवरून ठेवल्या. अधिकारी होण्याचं स्वप्न जिवंत ठेवण्यासाठी जिवंत राहणं गरजेचं होतं. पण आईचा उपचार आणि घराचा खर्च आता माझ्या खांद्यावर होता. ती मला थांबवत राहिली, रडत विनवत राहिली, तरी मी अश्रू गेले आणि घराबाहेर पडलो. बाहेरचं जग कठोर होतं आणि मी लहान होतो, पण धैर्याशिवाय पर्याय नव्हता. रस्त्यावर भटकत काम शोधू लागलो. ऊन तळपत होतं, पोट रिकामं होतं, तरी घरची अवस्था मला थांबू देत नव्हती. एका ठिकाणी सांगितलं, इथून निघ, आम्ही मुलांना काम देत नाही.
भांडं फुटलं तर नुकसान आमचं. दुसरीकडे कपड्यांच्या दुकानात विचारलं तर उत्तर मिळालं, गरज नाही, तुमच्यासारखी मुलं काम कमी आणि चोरी जास्त करतात. अपमान गिळत मी शहराच्या टोकाला असलेल्या दुरुस्ती केंद्रात पोहोचलो. तिथे वाहनांचा गोंगाट, काळ्या तेलाचा वास आणि हातोड्यांचा आवाज घुमत होता, दुमदुमत होता. एक जाडजूड माणूस, कपडे तेलानं माखलेले, हातात मोठा पाना घेऊन कामगारांवर ओरडत होता. त्याच्याजवळ जाऊन धीर करून सांगितलं, गुरुजी, मला काम हवं आहे. त्याने वळून माझ्याकडे पाहिलं. डोळे लाल, चेहरा कडक. म्हणाला, भिक्षा मागायला आला आहेस का? पुढे निघ. मी हात जोडून सांगितलं, तुम्ही सांगाल ते करेन, फक्त काम द्या. त्याने वरपासून खालपर्यंत पाहिलं. माझं अशक्त शरीर आणि लहान वय पाहून मोठ्यानं हसला आणि म्हणाला, तुझ्या वयात हे काम खेळ नाही, निघ इथून. पायाखालची जमीन सरकली. ही शेवटची आशा होती. रिकाम्या हाताने परतलो तर आईला काय सांगू? धाकट्याला भाकर कुठून देऊ? संध्याकाळ जवळ येत होती आणि घरात अंधार व उपासमारी वाट पाहत होती. मी डोळ्यात पाणी आणून सांगितलं, माझी आई आजारी आहे, भावंड उपाशी आहेत. काम नाही दिलं तर आम्ही संपून जाऊ. थोडे पैसे द्या, दिवसभर काम करेन, रात्रीही करेन. माझ्या आवाजातील विवंचना ऐकून इतर कामगारही शांत झाले. त्या माणसाने काही क्षण निरखून पाहिलं. कदाचित दया आली किंवा स्वस्थ गप्प बसणारा मजूर मिळेल असं वाटलं. डोकं खाजवत तो म्हणाला, ठीक आहे, उठ, पण काम फार कठीण आहे. इथे लाड नाहीत, चूक केली तर माफी नाही. मी तात्काळ उत्तर दिलं, गुरुजी, तुम्ही सांगाल ते करेन, तक्रारीची वेळ येऊ देणार नाही. मी पटकन उठलो, डोळे पुसले. तो म्हणाला, समोर उभी असलेली गाडी दिसते का? तिचे चाक काढून ठेव आणि लक्षात ठेव, दिवसाला फक्त दोनशे रुपये मिळतील, तेही काम नीट केलंस तर. मी क्षणाचाही विलंब न लावता मान हलवली आणि सांगितलं, मला मान्य आहे गुरुजी. त्या दिवसापासून शाळेची पिशवी, पुस्तके आणि लेखणी यांच्या जागी माझ्या हातात जड पाना आणि रिंच आले. मला तेव्हा कल्पना नव्हती की ती दुरुस्तीची जागा फक्त कामाचीच नाही तर माझ्या आयुष्याचा निर्णय घेणारी ठरेल. इथेच माझ्या प्रामाणिकपणाची खरी परीक्षा होणार होती, जी मला जमिनीवरून उचलून उंच नेईल. त्या ठिकाणचं वातावरण माझ्यासाठी कठीण होतं. काळं तेल, वाहनांचा कर्णकर्कश आवाज आणि गुरुजींची सततची ओरड. पुस्तकं धरणारे हात एवढ्या लवकर तेलाने माखतील असं कधी वाटलं नव्हतं. पण उपासमार माणसाला सगळं शिकवते. पहिल्या दिवसाअखेर गुरुजींनी माझ्या तळहातावर दोनशे रुपये ठेवले तेव्हा हात थरथरत होते. ते कागदाचे तुकडे नव्हते, तर माझ्या भावंडांच्या भुकेचं उत्तर होतं. मी धावत घरी गेलो. वाटीतून थोडं पीठ आणि भाजी घेतली. घरी पोहोचलो तेव्हा आई दाराकडे नजर लावून बसली होती. मला पाहताच धाकटा भाऊ धावत आला. आईने हळूच विचारलं, खूप दमलास ना? तिच्या आवाजात माया आणि वेदना दोन्ही होत्या. मी तेलाने माखलेले हात मागे लपवले, जखमा दिसू नयेत म्हणून, आणि सांगितलं, काम सोपं आहे, गुरुजी चांगले आहेत, त्यांनी मला बसवून काम शिकवलं. मी तिचं मन न दुखवण्यासाठी खोटं बोललो. तिने पिशवीकडे आणि मग माझ्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यातला प्रश्न शब्दात आला नाही. दोनशे रुपयात पोटापुरतंच धान्य आलं होतं. औषधांसाठी काही उरलं नव्हतं.
तिने विचारलं, स्वतःसाठी काही घेतलं का? मी हसत सांगितलं, गुरुजींनी पोटभर खायला दिलं. प्रत्यक्षात माझं पोट रिकामच होतं. दुसऱ्या दिवशी काम करताना माझ्या हातातून पाना निसटला. गुरुजी संतापले. कॉलर धरून बाहेर ओढलं आणि जोरात चापट मारली. डोळ्यात पाणी आलं तरी मी सांगितलं, चूक झाली गुरुजी, हाताला तेल लागलं होतं म्हणून निसटलं. ते ओरडले, कारण सांगू नकोस, नीट काम कर. दरम्यान आईचा खोकला वाढत गेला, रक्तही दिसू लागलं. वैद्यांनी महाग औषधं लिहून दिली, पण माझ्याकडे दोन वेळच्या अन्नापुरतेच पैसे कसेबसे जमायचे. एका संध्याकाळी मी धैर्य करून गुरुजींसमोर हात जोडले आणि सांगितलं, घरची अवस्था फार वाईट आहे. आई खूप आजारी आहे. दोनशे रुपयात भागत नाही. परवानगी दिली तर रात्री एखाद्या खानावळीत किंवा दुसऱ्या ठिकाणी काम करेन. त्यांनी कप जोरात ठेवला आणि रागाने म्हणाले, दोन ठिकाणी काम करशील तर इथलं लक्ष उडेल. रात्री जागशील तर सकाळी इथे कसं काम करशील? मी नम्रपणे पुन्हा सांगितलं, गुरुजी, पैशांची खूप गरज आहे. मी हात जोडून विनंती केली, पण तो म्हणाला, इथे काम करायचं असेल तर माझ्या म्हणण्यानुसार चालावं लागेल. मला दुसऱ्या ठिकाणी काम करण्याचं नाटक नको. आजपासून तुझा विश्रांतीचा वेळ कमी. दुसरीकडे कोणी काम देत नव्हतं आणि इथं राहणं जरी कठीण होतं तरी पर्याय नव्हता. मी मान खाली घातली आणि सांगितलं, ठीक आहे गुरुजी, आणि पुन्हा कामाला लागलो. तो दिवस माझ्या आयुष्यात कधी विसरू शकणार नाही. त्या दिवशी माझ्या प्रामाणिकपणाची खरी परीक्षा सुरू झाली. कडक ऊन होतं, दुपारची वेळ. परिसर शांत होता. गुरुजी आत पंख्याखाली बसले होते आणि मी बाहेर उन्हात उभा होतो. त्यांनी हाक मारली, अरुण, इकडे ये. मी धावत गेलो. त्यांनी कोपऱ्यात उभी असलेल्या धूळ माखलेल्या जुन्या गाडीवर बोट ठेवलं आणि सांगितलं, या गाडीचं यंत्र उघडायचं आहे. प्रत्येक भाग तेलाने स्वच्छ करून चमकायला हवा. जरा जरी घाण दिसली तर चालणार नाही. काम मोठं आहे हे मला लगेच कळलं. मी सांगितलं, लगेच सुरू करतो. ते पुढे म्हणाले, काम पूर्ण होईपर्यंत तुला अन्नपाणी नाही. संध्याकाळपर्यंत संपलं पाहिजे. सकाळपासून उपाशी होतो तरी शांतपणे मान हलवली आणि कामाला लागलो. गाडी आतून साफ करताना मागच्या आसनाखाली कचरा अडकलेला दिसला. हात घालून जुने कागद आणि रिकाम्या बाटल्या काढल्या. अचानक हात एखाद्या कठीण वस्तूला लागला. आसनाखाली एक जड पिशवी होती. ती मी बाहेर काढून मांडीवर ठेवली. कदाचित मालकाचं जुनं सामान असेल असा विचार केला आणि साखळी ओढली. थोड्या प्रयत्नाने ती उघडली आणि माझे डोळे विस्फारले. आत साधन नव्हती. नीट रचलेल्या नोटांच्या गाठी होत्या. पाचशेच्या नोटांचे गठ्ठे. इतके पैसे मी कधी पाहिले नव्हते. लाखो, कदाचित कोट्यावधी असतील. हृदय धडधडू लागलं. थरथरत्या हाताने नोटांना स्पर्श केला. त्या खऱ्या होत्या. क्षणभर मनात विचार आला, हे पैसे घेतले तर आईचा उत्तम उपचार होईल, घर घेता येईल, या कठोर ठिकाणाहून सुटका होईल. भूक आणि दारिद्र्य मन मन डळमळीत करतात. माझ्या साऱ्या अडचणींचं उत्तर जणू समोर पडलं होतं. फक्त पिशवी लपवायची होती आणि आयुष्य बदललं असतं.
पण तेवढ्यात आईचा आवाज कानात घुमला. तिने सांगितलं, जग सोडलंस तरी चालेल, पण अप्रामाणिक कमाई घरात आणू नकोस. दारिद्र्य सहन करता येतं, अप्रामाणिक कमाई संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करते. त्या शब्दांनी माझे थरथरणारे हात थांबले आणि मी पिशवी घट्ट धरून उभा राहिलो. मी द्विधा मनस्थितीत अडकलो होतो. एका बाजूला अफाट संपत्ती होती, जी माझ्या साऱ्या अडचणी दूर करू शकली असती, आणि दुसऱ्या बाजूला आईने दिलेली शिकवण होती. अंतरात्मा मला सतत जागं करत होती. घामानं अंग भिजलं होतं. थरथरत्या हाताने मी पिशवीची साखळी पुन्हा लावू लागलो. मनात प्रचंड संघर्ष सुरू होता. तेवढ्यात मागून गुरुजींचा कडक आवाज आला, अरुण, तिथे काय करतोस? काम संपलं नाही का? माझं हृदय धडकलं. त्यांनी पिशवी पाहिली तर ते मला मारतील किंवा पैसे स्वतःजवळ ठेवतील अशी भीती वाटली. मला माहीत होतं की ते प्रामाणिक नाहीत. ग्राहकांच्या गाड्यांतील नवे भाग काढून जुने बसवण्याची त्यांची सवय होती. या पैशांची खबर त्यांना लागली तर ही ठेव कधीच मालकापर्यंत पोहोचणार नव्हती. मी घाईघाईनं पिशवी परत आसनाखाली ढकलली आणि सांगितलं, गुरुजी, आसनाखालचा कचरा काढत होतो. ते जवळ येऊन डोकावले. अंधार पडत असल्याने त्यांना काही दिसलं नाही. त्यांनी सांगितलं, लवकर कर, मला घरी जायचं आहे. दुकान बंद करून निघ. ते निघून गेल्यावर मी सुटकेचा श्वास घेतला. पण नवी चिंता उभी राहिली. पिशवी तिथेच ठेवणं धोकादायक होतं आणि सोबत नेणंही मोठा धोका होता. शेवटी मी ठरवलं की ही ठेव तिच्या खऱ्या मालकाकडे पोहोचवायचीच. गाडीच्या पुढच्या कप्प्यातील कागद तपासले आणि एक ओळखपत्र मिळालं. त्यावर मालकाचं नाव आणि पत्ता होता. शहरातील एका प्रतिष्ठित परिसरातील. अंधार पसरला होता. गुरुजी मोटार घेऊन गेले होते आणि मला दुकान बंद करण्यास सांगितलं होतं. मी पटकन आवरून शटर खाली घेतलं, कुलूप लावलं. आजूबाजूला कोणी नाही याची खात्री करून गाडीचं दार उघडलं आणि जड पिशवी बाहेर काढली. ती मळक्या कपड्यात गुंडाळून लपवायचा प्रयत्न केला, तरी ती मोठीच दिसत होती. भीती मनात घर करू लागली. कोणी पाहिलं तर मला चोर समजतील, रक्षक भेटले तर काय उत्तर देऊ? पण अंतरात्मा सांगत होती, ही कोणाची ठेव आहे, ती स्वतःजवळ ठेवणं मोठं पाप आहे. मी मनोमन प्रार्थना केली आणि पिशवी छातीशी धरून रस्त्यावर उभा राहिलो. जाणारी प्रत्येक गाडी मला रक्षकांचीच वाटत होती. माझ्या छातीत धडधड इतकी वाढली होती की ती बरकड्यांना आपटते आहे असं वाटत होतं. थोड्याच वेळात एक रिक्षा दिसली. मी हात दाखवला. रिक्षा थांबली. चालकाने विचारलं, कुठे जायचं आहे बाळा? मी त्याला ओळखपत्रावर लिहिलेला पत्ता दाखवला. तो म्हणाला, बस. मी पटकन रिक्षात बसलो आणि पिशवी पायांमध्ये घट्ट धरून घेतली. रिक्षा निघाली आणि मी एका अनोळखी ठिकाणी चाललो होतो, जिथे माझ्या आयुष्याला आणखी एक वेगळं वळण मिळणार होतं. रिक्षा अरुंद रस्त्यातून जात होती आणि माझं मन डोलणाऱ्या होडीसारखं हलत होतं. पायांमध्ये दडवलेली ती काळी पिशवी मला जड डोंगरासारखी भासत होती. एखाद्या वळणावर रक्षकांनी अडवलं तर काय सांगू? गुरुजींना कळलं तर काय होईल? असे विचार मनात घोळत होते. चालकाचा आवाज आला, बाळा, पत्ता आला आहे. मी भानावर आलो. समोर भव्य प्रवेशद्वार दिसत होतं.
रिक्षातून उतरतानाच घरची आठवण झाली. आज मी घरासाठी धान्य घेऊ शकलो नव्हतो. आई उपाशी असेल, भावंड वाट पाहत असतील. खिशात आज मिळालेले दोनशे रुपये होते. चालकाने हात पुढे केला. मी थरथरत्या हाताने ते रुपये त्याला दिले. तो निघून गेला आणि मी त्या मोठ्या घरासमोर एकटा उभा राहिलो. पिशवी कपड्याखाली अधिक घट्ट लपवली. काही क्षणांपूर्वी दुरुस्ती केंद्रात एकटा असताना मनात अनेक विचार आले होते. हे पैसे ठेवले तर सगळ्या अडचणी सुटतील. पण मग आईची शिकवण डोळ्यांसमोर उभी राहिली. जर मी हे केलं तर माझ्यात आणि गुरुजींत काय फरक उरेल? त्यांनी इतरांशी अप्रामाणिकपणा केला, मी तसंच करणार नाही असं ठरवलं. प्रवेशद्वारावर उभ्या रक्षकाने मला वरपासून खाली पाहिलं. कपडे तेलाने माखलेले, चेहऱ्यावर माती. तो कठोरपणे म्हणाला, कुठे येतोस? मी नम्रपणे सांगितलं, मला मालकांना भेटायचं आहे. त्यांच्या गाडीचं काही सामान आहे. तो मोठ्याने हसला आणि म्हणाला, मालक तुमच्यासारख्यांना भेटत नाहीत, निघ इथून. त्यांच्या शब्दांनी मनात वेदना झाली, पण मी भिकारी नव्हतो. मी कष्ट करणारा होतो आणि माझ्या हातात त्या घरमालकाची कोट्यवधींची ठेव होती. मी थोडा मागे सरकलो, पण तिथून निघू शकत नव्हतो. प्रवेशद्वारालगतच्या भिंतीजवळ बसलो. पिशवी हातात घट्ट धरलेली होती आणि मन भूतकाळात फिरत होतं. वडील जिवंत असताना आम्हाला कधीही कोणासमोर हात पसरावा लागला नव्हता. थोड्या वेळाने एक नोकर बाहेर आला. मी धावत जाऊन त्याला थांबवलं आणि सांगितलं, दया करा, मी भिक्षा मागायला आलो नाही. साहेबांची ठेव माझ्याकडे आहे, ती देऊन निघून जाईन. त्याने पिशवीकडे पाहिलं आणि विचारलं, यात काय आहे? मी ठामपणे सांगितलं, हे मी फक्त साहेबांनाच दाखवेन. तो आत गेला आणि काही वेळाने परत येऊन सांगितलं, या, साहेबांनी बोलावलं आहे, पण काही गैर करू नकोस. मी आत गेलो. एक गृहस्थ वृत्तपत्र वाचत बसले होते. त्यांनी नजरेतून कागद खाली करत विचारलं, काय आणलं आहेस? मी पुढे होत काळी पिशवी टेबलावर ठेवली आणि सांगितलं, तुमच्या गाडीच्या मागच्या आसनाखालून सापडली. त्यांनी पिशवी उघडली. नोटांचे गट्टे पाहून त्यांच्या हातातून कागद खाली पडला. ते आश्चर्याने कधी पिशवीकडे तर कधी माझ्याकडे पाहू लागले. त्यांनी विचारलं, तुमच्या गुरुजींना दिसलं नाही? मी सांगितलं, नाही. दिसलं असतं तर कदाचित ही ठेव तुमच्यापर्यंत पोहोचली नसती. ते काही क्षण शांत राहिले आणि माझ्याकडे बारकाईने पाहू लागले. मला क्षणभर वाटलं, ते माझ्यावर शंका घेत आहेत का? मग त्यांनी विचारलं, तुझं नाव काय? मी उत्तर दिलं, अरुण. ते म्हणाले, तू लहान आहेस, गरीब दिसतोस. हे पैसे स्वतःकडे ठेवले असतेस तर आयुष्य बदललं असतं. त्यांच्या प्रश्नात जणू परीक्षा होती. माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी सांगितलं, माझी आई म्हणते, उपासमार सहन होते, पण अंतरात्मा विकून मिळालेला घास कधी पचत नाही. मी गरीब आहे, पण अप्रामाणिक होणार नाही. ते काही बोलणार इतक्यात त्यांचा दूरध्वनी वाजला. त्यांनी संभाषण करून मला सांगितलं, इथेच थांब. ते बाहेर गेले. रक्षकाने मला स्वयंपाकघराकडे नेलं आणि ताटात जेवण दिलं. भूक प्रचंड होती, तरी घास खाली उतरणं कठीण वाटत होतं.
मी अंगणात बसून वाट पाहू लागलो. रात्रीचा अंधार गडद होत गेला. काही वेळाने एक अलिशान मोटार येऊन थांबली. तेच साहेब उतरून माझ्याकडे आले आणि म्हणाले, अरुण, खरं सांगतो, अनेकांकडे संपत्तीची कमतरता नसते तरी पैशाची भूक कमी होत नाही. पैशासाठी लोक कोणत्याही थराला जातात. पण तू इतक्या जवळ असूनही आपल्या नीतिमत्वात किंचितही कलंक येऊ दिला नाहीस. साहेब म्हणाले, इतक्या पैशांनी तू तुझ्या साऱ्या अडचणी दूर करू शकला असतास, पण तू सर्वात वर नीतिमत्व ठेवलंस. अनेकजण मोठमोठी कामं करतात, पण मनाला भरकटू देत नाहीत, असे फार थोडेच असतात. ज्याने मन जिंकले तो काहीही साध्य करू शकतो आणि मला ती ताकद तुझ्यात दिसते. या पिशवीबद्दल मी खूप दिवसांपासून चिंतेत होतो. ती कुठे ठेवली हे विसरलो होतो. कित्येक दिवस शोध चालू होता. पहा, ती सापडलीही तर तुझ्यासारख्या प्रामाणिक मुलाच्या हातून. कदाचित हा नियतीचा खेळ असेल. आजपासून आपले मार्ग वेगळे राहणार नाहीत. त्यांच्या शब्दाचा अर्थ मला पूर्ण कळत नव्हता. मी फक्त त्यांच्याकडे पाहत राहिलो. मी सांगितलं, रात्री बरीच झाली आहे, मला घरी जायचं आहे. आई आणि भावंड वाट पाहत असतील. ते हसून म्हणाले, मग चला, आपण सोबत जाऊ. मी आश्चर्याने विचारले, तुम्ही माझ्या घरी का? ते म्हणाले, का नाही? मला तुझं घर दाखवणार नाहीस का? त्यांच्या प्रश्नाने मी दचकलो. ते इतके श्रीमंत आणि माझं घर लहान, साधं. संकोच वाटत होता, पण नकार देऊ शकलो नाही. त्यांनी मला त्यांच्या भव्य मोटारीत बसवलं. इतक्या उत्तम गाडीत बसताना मला भीती वाटत होती. माझ्या मळक्या कपड्यांनी आसन खराब होईल की काय अशी चिंता होती. तरी त्यांनी ज्या सन्मानाने बसवलं त्यामुळे मी शांत बसलो. थोड्याच वेळात आमच्या वस्तीत पोहोचलो. घर जवळ येत असताना छातीत धडधड वाढत होती. त्यांना कुठे बसू, घरात काय अवस्था असेल, काही खायला प्यायला नाही असे विचार डोक्यात फिरत होते. मोटार थांबली. आम्ही उतरून घराकडे चाललो. मी आत गेलो तेव्हा आईने प्रेमाने विचारले, आलास का रे? माझ्या मागे उभ्या असलेल्या देखण्या गृहस्थाकडे पाहून ती दचकली आणि विचारू लागली, बाळा, हे कोण? तिचा आवाज थरथरत होता. मी सांगितले, हे साहेब आहेत. आईच्या चेहऱ्यावर गोंधळ स्पष्ट दिसत होता. साहेब पुढे आले, नमस्कार केला आणि त्या मोडक्या खाटेवर बसले जिथे आई आत्ताच पडली होती. त्यांनी सगळा प्रकार शांतपणे सांगितला. ऐकताच आईच्या डोळ्यात पाणी आलं आणि चेहऱ्यावर अभिमानाची चमक दिसली. साहेब म्हणाले, तुम्ही तुमच्या मुलाला उत्तम संस्कार दिले आहेत. असे संस्कार मोठ्या घरातही सगळ्यांना देता येत नाहीत. साहेब म्हणाले, काही जणांकडे पैसा, संपत्ती सगळं असतं, पण मुलांना लागणारे संस्कार नसतात. तुम्ही तुमच्या मुलाला उत्तम संस्कार दिले आहेत. त्यांनी मला जवळ बोलावलं, खांद्यावर हात ठेवला आणि सांगितलं, अरुण, मी इच्छिलं असतं तर त्या पैशांतून तुला बक्षीस देऊ शकलो असतो, पण ते तुझ्या प्रामाणिकपणाचा अपमान झाला असता. म्हणून मी तुझ्यासाठी वेगळं काही करणार आहे. मी घाईघाईने सांगितलं, साहेब, मी ते पैसे परत दिले ते बदल्यात काही मिळावं म्हणून नाही. तेवढ्यात त्यांनी मला थांबवत सांगितलं, तू तुझ्या मनाचं ऐकलंस, आता मला माझ्या मनाचं ऐकू दे आणि मला खात्री आहे तू मला थांबवणार नाहीस. त्यांनी आईकडे पाहत सांगितलं, आजपासून तुमचा मुलगा त्या दुरुस्ती केंद्रात काम करणार नाही. तो पुन्हा शाळेत जाईल. त्याची भावंडही शिकतील. तुमचा उपचार शहरातील उत्तम दवाखान्यात होईल. ही जबाबदारी माझी. मग त्यांनी मला विचारलं, अरुण, शाळेत जाशील ना? हे ऐकताच माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी त्यांचे हात धरले आणि सांगितलं, तुम्ही मोठं उपकार केलं. शिक्षण थांबल्यापासून मी आतून तुटत होतो. अधिकारी होणं हे माझं आणि वडिलांचं स्वप्न होतं, पण दारिद्र्यानं ते स्वप्न गुदमरू लागलं होतं. त्यांनी मला मिठी मारत सांगितलं, रडू नकोस. आजपासून तुझी स्वप्न जिवंत राहतील. तुला अधिकारी व्हायचं आहे ना, तर तू होशील. फक्त अभ्यासावर लक्ष दे. त्या रात्रीनंतर आमच्या आयुष्यात नवं उजाडलं. त्यांनी सांगितलेलं सगळं करून दाखवलं. माझं आणि भावंडांचं नाव चांगल्या शाळेत नोंदवलं. आईचा उपचार सुरू झाला आणि तिची प्रकृती सुधारू लागली. घरची परिस्थितीही हळूहळू सावरली. मी कधी त्यांना सांगितलं की आमच्यावर एवढं उपकार करू नका, तर ते म्हणाले, हे उपकार नाहीत, हे माझं कर्तव्य आहे. एक कर्तव्य तू पार पाडलंस, एक मी पाडतो आहे. हे ओझं समजू नकोस. ज्या दिवशी तू यशस्वी होशील त्या दिवशी मी स्वतःहून मागे होईन. मी त्यांच्या शब्दांवर विश्वास ठेवून रात्रंदिवस अभ्यासात रमलो. शेवटी तो दिवस आला. माझी निवड पोलीस अधीक्षक पदासाठी झाली. आनंदाने हृदय भरून आलं. सर्वात आधी आईला घेऊन त्यांच्या घरी गेलो. गोडधोड दिलं आणि आशीर्वाद घेतला. ते अभिमानाने उजळले होते, जणू पिता आपल्या मुलाच्या यशावर आनंद मानतो. त्यांच्या डोळ्यातली आनंदाश्रू माझ्यासाठी अमूल्य होते. मी त्यांच्या चरणांना स्पर्श करून सांगितलं, तुम्ही माझ्यासाठी देवतुल्य आहात. तुमचं ऋण आयुष्यभर विसरणार नाही. आज मी माझ्या कुटुंबाची जबाबदारी समर्थपणे सांभाळतो. शहरात एखादा निराधार दिसला की मदतीसाठी पुढे होतो. प्रत्येक मुलात मला माझा भूतकाळ दिसतो. माझ्या आयुष्यात साहेब
चमत्कारासारखे आले, पण प्रत्येक मुलाला अशी संधी मिळतेच असं नाही. म्हणून शक्य तितकी मदत करत राहतो. आज आमचं स्वतःचं घर आहे, वाहन आहे आणि आई पूर्णपणे निरोगी आहे. दारिद्र्याचे दिवस मागे पडले आहेत. ही कथा पा प्रामाणिकपणा, संघर्ष आणि योग्य निर्णयांच्या शक्तीवर आधारलेली आहे. यातील पात्र आणि घटना वास्तवातून प्रेरित असू शकतात, मात्र कोणत्याही व्यक्ती, स्थळ किंवा घटनेशी साम्य आढळल्यास तो निव्वळ योगायोग आहे. या कथेतून नीतिमत्व आणि धैर्य यांचा संदेश देण्याचा हेतू आहे. धन्यवाद.